या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर खून प्रकरणाला आता वेगळं वळण लागलेलं आहे. आरोपी पत्नी चैतालीचा प्रियकर सिद्धार्थ पवारला यामध्ये अटक करण्यात आली आहे. अनैतिक संबंधात अडसर ठरत असल्यानं नकुलचा मित्रानंच काटा काढला असं सांगण्यात येत आहे. चळवळीतील तरुण कार्यकर्ता नकुल भोईर याचा उद्योगनगरीच्या चिंचवड गावातील त्याच्या घरी भाऊबीजेच्या रात्रीच गळा आवळून खून झाल्यानं शहरात मोठी खळबळ उडाली. त्याची पत्नी चैतालीनं आपणच हा खून केल्याचं पोलिसांना सांगितल्यानं तिला अटकही करण्यात आली. मात्र या प्रकरणाला बुधवारी 29 ऑक्टोबर रोजी एक वेगळं वळण मिळालं. चिंचवड पोलिसांनी या खुनाच्या गुन्ह्यात 28 वर्षाच्या चैतालीचा 21 वर्षीय प्रियकर सिद्धार्थ पवार याला अटक केली. तो टॅटू आर्टिस्ट असून नकुलचा सुद्धा मित्र आहे. म्हणजे मित्रानं जर मित्राचा काटा काढला किंवा घात केला असं आपण म्हणू शकतो. चैतालीचे सिद्धार्थशी अनैतिक संबंध होते, त्याच्या आड नकुल येत असल्यानं या दोघांनी मिळून त्याचा काटा काढल्याचं पोलिसांनी सांगितलंय. त्यामुळे या प्रकरणाला एक वेगळाच ट्विस्ट मिळालाय. नकुल हा पत्नीला येत्या जानेवारीत होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीत उभं सुद्धा करणार होता. तिला नगरसेवक करायचं त्याचं स्वप्न होतं, पण त्यावरच तिने आपल्या हातानं पाणी फिरवलं. याचा आता संपूर्ण सखोल तपास पोलीस करीत आहेत. रोहित पवार यांनी खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांचा आधार कार्ड बनवतानाचा व्हिडिओ समोर आला होता आणि त्यामध्ये प्रात्यक्षिक दाखवताना डोनाल्ड ट्रम्प यांचं उदाहरण वापरण्यात आलं होतं. मात्र अशा प्रकारे दुसऱ्या राष्ट्राचा अध्यक्ष आणि त्यांचा असा आधार कार्ड बनवणं हा गुन्हा आहे असं म्हणत त्या रोहित पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. डोनाल्ड ट्रम्प यांचा आधार कार्ड बनवल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झाला असल्याचं बन यांनी म्हटलंय. तर दुसऱ्या राष्ट्रपतींचा आधार कार्ड बनवणं हा गुन्हा आहे आणि काही दिवसांपूर्वी रोहित पवार यांनी हा प्रकार केला होता. रोहित पवार यांनी ट्रम्प यांचं खोटं आधार कार्ड बनवून दाखवलेलं होतं आणि त्या अनुषंगानंच हा गुन्हा दाखल झाला.
काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे आमदार शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड बनवण्याचं प्रात्यक्षिक दाखवलं होतं. या प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी धनंजय वागसकर यांनी तक्रार पोलिसांमध्ये दिली आणि त्यानंतर आज या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे आधार कार्ड बनवणं हे सगळ्यात मोठा गुन्हा असतो, देशविरोधी कारवाई असते.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिक जिल्ह्यातील येवल्यामध्ये भीषण अपघात झालेला आहे. 3 भाविक यामध्ये जागीच ठार झालेले आहेत, तर 4 जण यामध्ये गंभीर जखमी झालेत. नाशिक छत्रपती संभाजी महाराज महामार्गावरील येवला तालुक्यातील रायते शिवारामध्ये रात्रीच्या सुमारास सुरत येथील भाविकांच्या कारचा हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये शिर्डीला देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांवर काळाचा घाला आला असून 3 भाविकांचा यात जागीच मृत्यू झालाय, तर 4 जण गंभीर जखमी झालेत. चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं गाडीनं 4 ते 5 पलट्या खाल्या आणि हा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळालेली आहे. या प्रकरणी गाडीचा पूर्ण चक्काचूर झाला असून जखमींवर सध्या नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर 3 मृतदेह हे उपजिल्हा रुग्णालय येवला इथं आणण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर मधून नोकरीसाठी 1.5 लाख रुपये घेऊन तरुणीला थायलंडमध्ये विकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. 2000 अमेरिकन डॉलर्स भरून तरुणीनं आपली सुटका करून घेतलेली आहे, तर मायदेशी परतताच कंपनी मालकाविरोधात तिनं पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. थायलंडमध्ये उच्च पगाराच्या नोकरीचा आमिष दाखवून शहरातील 29 वर्षीय घटस्फोटी तरुणीला चॅटिंग स्कॅम करणाऱ्या कंपनीत विक्री केल्याचा धक्कादायक हा प्रकार समोर आला. या कंपनीत जबरदस्तीनं फसवणुकीचं काम करून घेण्यात आलं. 2 महिन्यानंतर तिनं स्वतःची सुटका करण्यासाठी मोठी रक्कम सुद्धा भरली आणि भारतात परत आल्यानंतर तिला मुंबई येथील सहार पोलीस ठाण्यात इमिग्रेशन अधिकारी तिनं तिथं तक्रार दिल्यानंतर आरोपी अविनाश रामभाऊ उढाण याच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन पुंडलिक नगर पोलीस ठाण्यात सोमवारी 27 ऑक्टोबर रोजी गुन्हा वर्ग करण्यात आलेला आहे आणि याचा तपास सुरू झालेला आहे. पंढरपूरमध्ये कार्तिक एकादशीची जय्यत तयारी आता सुरू आहे. विठ्ठल मंदिराला यासाठी आकर्षक विद्युत रोषणाई करून सजवण्यात आलाय. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तुकाराम भवन, नामदेव पायरी दर्शन मंडप तसंच संपूर्ण मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाईनं सजून गेलेला आहे. जिल्हाधिकारी यांनी एकादशीच्या तयारीचा संपूर्ण आढावा सुद्धा घेतला. दर्शन रांगा, चंद्रभागा वाळवंट परिसराची त्यांनी यामध्ये पाहणी केली आणि 7 ते 8 लाख भाविक हे पंढरपूरमध्ये येण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. भक्तांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या सोयीसाठी प्रशासन सज्ज झालेलं असून यंदाची कार्तिक यात्रा ही सुरळीत पार पाडावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई यासाठी करण्यात आलेली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तुकाराम भवन, नामदेव पायरी दर्शन मंडप आणि सगळ्या मंदिराचाच परिसर त्यामुळे सजलेला आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.